पण देवाच्या दरबारात सुद्धा लोक एकमेकांना फसवण्या फसवायला कमी करत नाहीत बरं का. काय कमी खायचं की जरा. तर नमस्कार मित्रांनो, हा टेरेस बघा, लक्ष देऊन टेरेस बघा. हा टेरेस मी माझ्या उभ्या आयुष्यात विसरणार नाही, आयुष्यात. तर परी कपडे काढालीस बाळा. तर ह्या टेरेसवर ह्या टेरेसवरनं माझ्या आयुष्याची बरबादी व्हायला सुरुवात झाली.
होय, इथून
इथून इथून इथून माझी पूर्ण वाट लागली ह्या टेरेसवर. ह्या टेरेसनं मला वाटत नाही की मरूस तर मी इसरल.
कुठं किती काम
इथं हो का, इथं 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 बसलो होतो आम्ही दोघी.
म्हणून तर लग्न झाल्यावर
जी उभा राहिली आहे का इथं आम्ही दोघं बसलो होतो. आणि बाकीची सगळी माझं वाटोळं करणारी ह्या साईडला बसली होती सगळी इकडं अशी इथं. आणि ह्या बाईबरोबर माझं इथं काय झालंय माहितीये?
काय झालं?
काय झालंय?
साखरपुडा.
मग इथं आमचा साखरपुडा झाला ह्या बिल्डिंगच्या वरती, टेरेसवरती.
हो हो, मेन गोष्ट तुम्हाला सांगू का?
हम्म काय
साखरपुडा करायला मी तुमच्या घरी आले नव्हते, तुम्ही माझ्या घरी आलता साखरपुडा करा. त्यामुळे तुम्ही दहा माणसं घेऊन मला
तू माझ्या घरी आली किंवा मी तुझ्या घरी गेलो, वाटोळं तर झालंच की माझं शेवटी.
हं. तुम्ही माझं वाटोळ केलंय, मी तुमचं वाटोळ केलंय.
म्या काय केलंय का तुझं वाटोळं?
मग माझ्या घरी येऊन साखरपुडा केला हो की.
म्या वाटोळं केलंय?
मग
अगं पण मी फक्त एकदाच आलो तुझ्या घरी. तू आयुष्यभर मला आता चार वर्ष झालं रडवतीस, त्याचं काय?
मी तुम्ही येताना दहा माणसं घेऊन आला, मी एकटी आली तुमच्या घरी.
हा तर बरं, ओके मित्रांनो, चला तर आता आम्ही जेजुरीला जाणार आहे.
हम्म.
ही टेरेस धावण्यासाठी खास व्हिडिओ बनवला होता. जेजुरीला चाललोय, जागरण गोंधळ आहे आमचं.
हम्म.
न छोटं जागरण गोंधळ आहे, घरची फॅमिली बी काय नाही, आई पण नको म्हणली, काय काम नाही म्हणली माझं. आणि मग आता परी, मी, परीची मम्मी, आजी, नाजोबा, आजोबा बी नाहीत काय की का मामाची येतो इकडे बसलाय. तर चला मग जेजुरीला जायचंय.
हम्म.
कुठचा <laughs> कुठं चाललोय आपण? अयो अयो अयो, लयच हसायले. हा हा, धर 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 के, अयो अयो, धर. तर चला जेजुरीला चाललोय आम्ही. ए झालं का? चला चला लवकर, उशीर होतोय परत. तर रिक्षा बोलवले, चाललोय आम्ही जेजुरीला, जागरण गोंधळाचं आहे. चो काय घातले तोंडात? शी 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 शी.
देते पिशवी.
चला मग. ए ए कसं बघ, शिव झोपली आहे. काय म्हणते?
अगं ये.
तेलकट तेलकट नाही, येड येळकोट
येळकोट येळकोट जय मल्हार.
येतय की.
चिव झोपली बा कशी. तर मित्रांनो पोचलोय जेजुरीमध्ये, पण येताना लय गार लागत होत रिक्षामध्ये. चिव ए चिवड्या, अय्यो टोपड घातलंय चिवड्याला. मम्मी आली का?
आली की कुठं जाते?
परी कुठं आहे? काय आहे ती
बोटली देवाची.
बोटली? तर चला आलोय, पोचलोय आता.
आता जायचं आपल्याला देवाला.
बाबा रस्त्यानं तुम्ही आलेलं नाही का?
जिथं गेल्यावर
मला तर काहीच नाही.
परी काय दिवसानं मग आम्ही कसा बोलतोय तसं बोलणार आहे बघा, आम्हाला गरज नाही परत बोलायची. परीच कॅमेरा धरायला आणि बोलायला चालू करणार आहे. तर चला गडावर चाललोय. नीट धरावी तेलाची बाटली सांडल.
आपण आलोय देव बाप्पापाशी,
कुठं कुठल्या द्या उपापशी?
जेजुरी देवापाशी.
जेजुरीत आलोय ना आपण.
हा, तर सगळ्यांना यायचं असलं तर गाडीवर या, मोठ्या गाडीवर या. मी मोठ्याच गाडीवर आलो आहे,
हा तुम्ही पण
तुम्ही पण या. या, तुम्ही जेजुरीला येऊ शकता.
जेजुरीला येऊ शकता म्हणायचं, लाईक करत जावा म्हणायचं.
लाईक करा जावा.
ए चिवडे तोंडात न काढ, तोंडात न काढ, ती तोंडात न काढ.
स्टँड
हे ड्युटी बुदली घेतली मित्रांनो. परे काय
हे का
मला येत नाही माझ्या हातात.
तुझ्या हातात नसतंय ते. अर पडलं होतंय परे. हा काय होतंय? काय नाही, शांत का झाली? तर मित्रांनो काय सगळी खेळणी दिसते ती. रात्रीची रेल्वे घेतली. ऐ ऐ ऐ परे काय भेटणार नाही बरं का. घरची रेल्वे मोडली तो अजून एक दिवस बी ठेवली नाही.
नाही मला बोलायला, मला मी इथंच बोलणार.
तू इथंच राहते का? ओ ठेवून घ्या हिला, घ्या ठेवून हिला. राहा ह्यांच्यापाशी, राहा राहा इथंच, नको आमच्याकडून घेऊ. काय तेलाची बाटली माझं शर्ट. काय होतंय चिऊ? अय काय होतंय आता? हस की. काय होतंय? आजी वैतागते आता. किती पायऱ्या चढायच्या त्या? किती चढायच्या त्या?
नऊ लाख म्हण.
<laughs> आजी जाते कटाळून. कुठे गेलं? चला इथंच व्हायला वेळ सगळा. बोल.
एलकट जय मल्हार.
चला. हो, जेवण केलेलं नाही काय नाही. हा काय कमी खायचं की जरा इतकं खात का लय वजन आहे. तर मित्रांनो, जेव्हा लग्न झालं होतं मोजून पस्तीस ते चाळीस किलोची होती. दम भरला त्यातली त्यात सकाळी काय खाल्लेलं नाही, उपाशी पोटी आहे. आता झालाय किती किती किलो आहे?
आता उचललाय माहित नाही किती किलो.
एक क्विंटल वाटा लागला बघ मला तर. तर मित्रांनो, खाऊन खाऊन मोठी झाली आहे ना, आज वरून म्हणती मला काय लय त्रास आहे नवऱ्याचा, सासूचा, सोना सासूचा.
हा दंभरला
हा मला बोलायची कॅपॅसिटी संपली न, पुढे बोलतो जरा धाप सोडतो. चिऊ साहेब तुम्हाला लागते. तर फायनली वरी पोचलोय मित्रांनो. तर बघा इकडं डोळ्यात भंडाराच लय चाललाय. तर हे बघा, चला आता इथून पाया पडायचं आणि खाली जायचंय, मग तिथं आपला कार्यक्रम चालेल जागरण गोंधळाचा. हे बघा पब्लिक फोटो काढण्यासाठी, फोटो काढण्यास सक्त मनाई आहे पण कोणी चो ए चिवड्या आ.
तिथं जावा.
तर मित्रांनो गर्दी बघू शकता, भरपूर गर्दी आहे. आम्ही काय बाहेरून दर्शन घेतलंय. तर चला थोड्याच वेळात खाली जाऊया. तर फायनली झालेलं आहे, चाललोय आम्ही आता खाली. चला परी हात धर, नाहीतर कोणीतरी नेईन तुला उचलून. तर मित्रांनो आमचे गाववाले इथं जेजुरीमध्ये फोटो काढतायत. आता भेट झाली तर खूप छान फोटो काढलेला आहे. व्हिडिओच्या एंडिंगला मी फोटो ठेवतोयच, नक्की बघा. तर चाललोय आता, झालं टोप वगैरे. परी बाबा तू का टोप का घातला नाही आमच्यासारखा? नकोच म्हणली टोप घालायला. तर मित्रांनो अवश्य फोटो काढून घ्या, आमचे गाववाले आहेत आणि त्यांची टीम आहे. तर चला खाली जायचे, अजून भरपूर कार्यक्रम आहे. तर मित्रांनो बघू शकता बघा असा फोटो काढलाय, खूप छान क्वालिटी आहे. माझा मित्र आहे, गावातला आहे, मला माहिती नव्हतं, अचानक भेट झाली. आता दुसरा फोटो बघा, हे आमच्या ग्रुपचा, मेहुना, सासू, सासूची आई, परी, चिऊ. मम्मी नाही आली आमची मम्मी.
तर मित्रांनो आलोय खाली, आता थोड्याच वेळात तिथं आपलं हे होणार आहे.
काय होणार?
तर हे आपले रिक्षाचे ड्रायव्हर आहेत, त्यांना मी लवकर ओळखू आहे ना, कुठं बघितले कुठं बघितलं विचार करत बसले होते. आता त्यांना कळलं की व्हिडिओ बनवतोय. तर थोड्याच वेळात आता येतीलच. झाले आता थोडंच राहिलं आपलं जेजुरीत. परी बाळा
ते आता याने बी विचारले ते टेम्पोवाले, मग आलते ते टेम्पोवाले.
काय लागले तोंडाला तुझ्या?
ही बी लागले ही.
हो काय मित्रांनो, काय निघले नवीन खायला लेकरांना, ह्या नळ्या त्या अशा तोंडात ना ओढायचाच.
अरे ती पाच
ते तोंडाला कसलं कशाने
दातानी वरडतात, दातानी वरतात, दातानी.
दाताने वाढत्यात येड, ती तोंडाने वाढत्यात.
थांब, तुला नीट लावतो ती अर्ध इकडे झालेलं अर्ध.
तर चला थोड्याच वेळात आता एका एक तासाचा कार्यक्रम आहे, झालं निघायचं टेंभुर्णीला लगेच. चिव्या काय होतंय? आ आयो
का काय?
काय काय आजीचा जीव गेला तुला घेऊन, अख्ख्या पायऱ्या चढली आजी. हा आजी एक तर सुकाडा बोंबील चक्कर आली आली आजीला. तर इकडे बघा मित्रांनो, तयारी चालू आहे सगळी. अशी चो ए चिवड्या आता असं वरडतंय आता. तर चला मित्रांनो, अयो लय मूड मध्ये आली बघा आता. अयो अयो
पिलाय म्हणून ते मूड मध्ये आलंय.
हा हे पिल्या. तर चला थोड्या वेळात आता इकडं हलगी बिलगी आणली,
मम्मी
हलगीच मस्त आहे.
मम्मी.
असं चालू आहे आता थोडी तयारी.
तुझा गोंधळ मांडला.
बरं मी सांग
मागं सर. पलीकडे जा की हो, परी आहे, परी आहे, तिकडे जा, तिकडे जा.
सरके. उद्या बाकी सर.
तर सगळा कार्यक्रम पार पडला. मम्मीच आली नाही, मम्मी म्हणली नको नको. तर मित्रांनो, देवाचं जे दरबार आहे, देवाचा जो एरिया आहे त्या भागाला सोडून बाहेर लोक फसवणूक करतात. पण देवाच्या दरबारात सुद्धा लोक एकमेकाला फसवण्या फसवायला कमी करत नाहीत बरं का. गोड जागरण गोंधळ होतो, गोडचं बोकडाचं नव्हतं. आता चालू थोड्या वेळात निघायचं. संपला व्हिडिओ, धन्यवाद. हां,
बाबा, नारळातलं पाणी प्यायचं होतं.
नारळाचं पाणी प्यायचंय आता जाताना. तर चला मित्रांनो, आता आम्हाला इथून गाडी तळावर जायचंय हडपसरमध्ये, आणि तिथून परत टेंभुर्णी गाठायचे, आजच्याच जायचं. तर चला, बाय बाय, टाटा टाटा करू बाळा. चिऊ.